ही वासरू आज जवळजवळ तीनशे ते चारशे फूट वाघानं वडद आणलेला आहे. माझं नाव दशरथ नामदेव जाधव, हे माझ्या भावाचं वासरू आहे. आणि बार्शी तालुक्यात कमीत कमी दोन अडीच महिने झालं वाघाचा वावर आहे. बऱ्याच घटना घडल्या त्या तरी वन विभागाने याची दखल घेतलेली नाही. आज जनावरावर एवढी वेळ येते म्हणल्यावर माणूस मेल्यानंतरच वन विभागाची दक्षता घेणार आहे का? जर माणसावर ही वेळ आली तर त्याला जबाबदार कोण वन विभाग राहणार आहे का? या ठिकाणी जर अशी परिस्थिती होत असेल वाघाविषयी तर माणसाविषयी काय करतील जनावराला? आधी माणूसच मेला मग समजा ना आमचा आमचं जीवनच हे जनावरावर असते.
तुम्हाला किती वाजता कळाली जनावर मेले ते?
जवळजवळ आम्हाला सकाळी साडेसात आठ वाजता समजले.
बरं
इथे येऊन आम्ही प्रत्यक्ष बघतो तर जागेवर वासरूच नव्हतं.
बरं.
मग आम्ही तिथनं आल्यानंतर बघतो फरफडत आणलं इकडं, माग दिसला आम्हाला, आम्ही इथे बघितलं येऊन समक्ष. आणि ह्याच्या अगोदर पण अशीच घटना घडलेली आहे सासुऱ्यात पण आमची इथं शेजारी माझी सासूरची आलेली आहे.
वन विभागानं वन विभागानं लवकरात लवकर या गोष्टीवर कारवाई करावी, अन्यथा फुलं पा आम्ही रास्ता रोको वगैरे आम्हाला करावं लागेल वन विभागाच्या विरोधात.
वन विभाग दखलच घेणे आमची.
सकाळी आठ वाजल्यापासून सकाळी सात वाजल्यापासून आला यायला लागला, आम्ही आला आठ वाजल्यापासून सांगते, आज बारा वाजले त्या.
फोन सुद्धा उचलायला तयार नाही ती.
त्यांची नेमकं वासरावर हल्ला केल्यावर गाडी बंद पडलेली असते किंवा दुरुस्त नाही म्हणून सांगते दरवेळेस फोन केल्यावर.
वन विभागाला कळवलंय का आपण?
हो, कळवलंय, सकाळी आठ वाजताच कळवलंय त्यांना.
बरं बरं. काय त्यांचं काय म्हणणं आलं?
ते म्हणजे आम्ही येतोय, थोडी गाडीचा घोटाळा झालाय.
अहो, येत नाही ती साहेब.
सकाळी साडेसात वाजता फोन केला आणि येते एक वाजत आले आता कधी यायची दोन अधिकारी माणसं?
येतच नाही ती, फोन उचलत नाही ती लवकर.
सात वाजल्यापासून फोन करतो, बारा वाजले जवळजवळ.
आमची टीमच लावून दिली, येता होत आता येता कधी आता मग यायचा कधी?
यांना दुसरं काय तर असू द्या, पळत येते ती लगी, पण आमचं वासरू मेलंय, वाघानं खाल्लंय तरी यांची दात फिरत घ्यायची, आमची बसूर यायची, यांची अपेक्षाच नाही कसली ती. जनावर सांभाळायचं शेतकरी, मग सांभाळायचं काय शेतकऱ्यांनी?
तुमची काय मागणी आहे वन विभागाकडे मग?
आमची नुकसान भरपाई मिळावी याची.
हा, वाघाचा बंदोबस्त.
लवकरात लवकर वाघाचा बंदोबस्त करावा.
आणि वाघाचा बंदोबस्त त्या वन विभागाने करावा, कसा करायचा ती. शेतीला दिवसा वीज द्या, आम्ही रात्रंदिवस इथं असं पाणी द्यायला येतो इथं.
आता आज संध्याकाळ आज चार वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत लाईट आहे, सगळ्याचं बरं नाही आता.
मग गव्हाला बिवाला पाणी द्यायला यावंच लागतं.
रात्री वड्याच्या कडेलाच किती वाजता साडे अकरा वाजेपर्यंत बागासने खात सोडत होतो. आणि सकाळी सात वाजता इथं आल्यावर परत मला फोन यायला चालू झाला की बाबा तू कुठं आहे, तर मी म्हणतो मी वड्यालाच आहे, शेतात आहे. आता सांगा, रात्री मी साडे अकरा वाजेपर्यंत वड्याच्या कडेला होतो.
सगळे शेतकरी आणून फिरते.
आम्ही काय रातभर काय हे करत बसायचं का?
ही शेतकऱ्याच्या जीवाला धोका द्या वाघापासून.
दिवसाची लाईट द्या म्हणावं.
आणि आम्हाला दिवसाची लाईट द्या, काय असेल ती तुमची ठरवा.
आणि.